शिवाजी महाराज की एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आरक्षण आमच्या हक्काचं जय जे जाऊ जे शोधाय मित्रांनो तुम्ही बघताय आपला आझाद मैदानावरती आंदोलन चालू आहे आणि कालपर्यंत आझाद मैदानावरती खूप ब्यात कॉन्ट होती कारण सरकारने सगळ्या सुख सुविधा तिथं बंद केल्या त्या कारण आपल्याला रिटर्न कसं पाठवायचं हे हो नळखत होतं पण तुम्हाला त्यांना माहिती आहे दे? माराय दे दिलं पेटले त्यांचा इतिहास कोणीच करू शकत नाही मराठी भक्ती इतिहास हे माहिती आहे तर मित्रांनो विषय असा आहे की ज्यावेळेस मी आझाद मैदानावरती पहिली मदत घेऊन गेलो पहिला गारे घेऊन गेलो आता भरपूर मित्र परिवार भरपूर महाराष्ट्र पेट्रोल आता प्रत्येक गाव मदत निघाली प्रत्येक गावकडून आता आखं मुंबईला आपण जेव्हा घालू शकतो एवढा आपण विचार केला एवढ्या आपण ताकद लावलेली तर ता आज मी आलतो आयले नगरला आपल्या सावळी गावठांमध्ये त्यांनी खूप मोठी प्रकारे मदत चालवली तिथं अशी भरपूर चालली पण आज मी आल आणि ट्रेक आहे मी बघितलं त्यांनी सांगितलं की आता आम्ही कोलगेट ब्रश एनर्जी ड्रिंक असेल पाणी बॉटल असेल बिस्किट असेल आणि अजून फारसान असेल तर भरपूर मटेरियल तिथे आपल्या भावनांसाठी घुंटाला कारण खूप गरज याची कारण तिथे किती वेळ लागणार आपल्याला हे माहीत नाही कारण जारंगी पाटील जर तुम्ही बघताय जवळजवळ तीन दिवस झाल्या अन्न पाणी काहीच नाही झोप नाहीत आणि ह्या माणसं आपल्यासाठी एवढं करतो आपलं पण कुठे कुठं समाजाला देणं कर्तव्य समाजासाठी काय करणं कर्तव्य कारण आता नाही तर कधीच नाही ही लास्टची वेळ ही लास्टची वेळ आता आरक्षण आपल्या शंभर टक्के भेटलं पाहिजे मी तिथे असलेल्या युवकांना भावना सांगेल तुम्ही तिथे फक्त टिकून राहा तुम्हाला आम्हाला इकडनं सपोर्ट करतील सपोर्ट करू तुम्ही महिना दोन महिने काय राहायची ती ताकद लावा तुम्हाला खायला द्यायची तुम्हाला पाणी द्यायची व्यवस्थित घरच्या आमचे गावातला प्रत्येक युवक प्रत्येक नागरिक इथं जो आहे ते आम्ही तुम्हाला तिथपर्यंत मध्ये पोहचा काम करू आणि आज सार्वजनिकांचे मी खरंच आभार मानल की दादा तुम्ही हा निर्णय घेतला लवकर जा तुम्हाला रोडने कस प्रॉब्लेम येऊन म्हणजे घाबरू नका कारण आपण अत्यक्षेमध्ये मोडतो आपलं अन्न कोणी रोखू शकत नाही आपल्या कोणी थांबू शकत नाही कोणालाही अधिकार नाही डायरेक्ट आज मैदानावरती जावा आणि आपल्या सगळ्या भावनाला सगळ्यांना वाटा आणि होईल तेवढा मित्रपर्यंत सांगा की अजून जेवढी मध्ये पोहोचतील मध्ये पोचा कारण मी बघितलं की लालबागच्या राजाचे जेवण बन केलं आपले मध्ये ड्युटी घेऊन जाते आपण त्यांना खाऊ खावला झालेला आपण त्यांना खायला देऊ आता मंडळाला पोहोचू आपण तेवढे कारण आपण निर्णय घेतला तर तो काम प्रत्येक करणार आहे ओके तर खूप खूप धन्यवाद भावना तुम्ही तिथं टिकून राहा आम्ही तुमच्यापर्यंत मोठत पोचू एक मराठा i <laughs>